रक्षाबंधनानंतर एक नवा बदल सुरू होतोय. ग्रहांचे, ऊर्जेचे आणि तुमच्या जीवनातील घटकांचे. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे मंथनाचा, स्पष्टतेचा आणि निर्णायक कृतीचा. आकाशात जे घडतंय ते आधीच ठरलेलं आहे, पण आता त्याचा अनुभव प्रत्यक्षात येणार आहे. रक्षाबंधनानंतरचा काळ कसे असतील हे दिवस मिथुन राशीसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवात करूया शनीच्या प्रभावाने. शनी सध्या तुमच्या अष्टम स्थानात आहे. हे स्थान संकट, गुप्त गोष्टी, मानसिक खोलपणा, ट्रान्सफॉर्मेशन आणि कर्मफल याचे प्रतिनिधित्व करतं. त्यामुळे रक्षाबंधनानंतर तुमच्यासाठी एक आंतरिक परिवर्तनाचा काळ सुरू होतोय. जे काही आतापर्यंत लपलेलं होतं ते उघडं पडेल. मग ते एखादं नातं असेल, काही रहस्य असेल किंवा स्वतःबद्दलचं काही खोल सत्य. पण घाबरायचं कारण नाही, कारण या बदलामुळे तुमचं खरं सामर्थ्य बाहेर येईल. शनी इथे तुम्हाला थोडं थांबायला लावतो, विचार करायला लावतो आणि मगच पुढे जायला भाग पाडतो. हे तुम्हाला अधिक प्रगल्भ आणि ताकदवान बनवणार आहे. आता बृहस्पतीकडे वळूया, जो सध्या तुमच्या बाराव्या स्थानात आहे. हा काळ आध्यात्मिक गूढ अनुभव आणि आत्मशोध यासाठी उत्तम आहे. तुम्हाला वाटेल की बाहेरपेक्षा आतलं जग जास्त बोलू लागलंय, ध्यान, साधना, स्वप्नाचं भाष्य करू लागलंय. हे सगळं याच काळात शक्य आहे. ज्यांचे आयुष्य खूप गोंधळात गेलं आहे, जे काही स्पष्ट दिसत नाही असं वाटतंय, त्यांच्या मनात हळूहळू शांती आणि स्वच्छता यायला लागेल. एखाद्या गुरुचं मार्गदर्शन मिळू शकतं. काहींना अचानक जीवनात मोक्ष मार्गाकडे वळण्याची ओढ लागेल. रक्षाबंधनानंतर मंगळ तुमच्या दहाव्या स्थानात प्रवेश करतोय आणि ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. करिअर, व्यवसाय, समाजात तुमची ओळख यावर याचा थेट परिणाम होईल. तुम्हाला अधिक जबाबदाऱ्या मिळतील. काहींना नवीन नोकरी, नवीन संधी किंवा नवीन क्लायंट मिळू शकतो. मिथुन राशीचे लोक हे बुध ग्रहाचे प्रभाव असलेले, चतुर, बोलके, कल्पक. पण रक्षाबंधनानंतर ही कल्पकता कृतीमध्ये बदलणं गरजेचं आहे, कारण संधी येणार आहेत, पण जर त्या वेळेवर पकडल्या नाहीत तर त्या निघून जातील. संबंधाच्या बाबतीत हा काळ फार खोल आहे. जुन्या नात्यांचा पुनर्विचार, काही नात्यांमध्ये स्पष्टता किंवा दुरावा आणि काही नव्या नात्यांची सुरुवात, हे सगळं या काळात घडू शकतं. प्रेमात असल्यांसाठी जर विश्वास आणि मोकळा संवाद असेल तर नातं अधिक घट्ट होईल, पण संशय, लपवा छपवी असल्यास ते उघड होईल. कुटुंबाच्या बाबतीत काही गोपनीय गोष्टी, पूर्वीचे निर्णय किंवा घरगुती वाद पुन्हा समोर येऊ शकतात. पण लक्षात ठेवा, आता हे सगळं एका सकारात्मक पद्धतीने सोडवता येईल. तुम्ही समजूतदारपणे वागलात तर घरात पुन्हा समाधान आणि विश्वास निर्माण होईल. आर्थिक क्षेत्रात थोडं सावध राहावं लागेल. गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. कुठल्याही शॉर्टकट किंवा लोभाला बळी पडू नका. काही खर्च अनपेक्षित येऊ शकतात, पण दीर्घकालीन लाभ देणार असतील. आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झाल्यास तर मानसिक शांतता फार गरजेची आहे. झोप व्यवस्थित घ्या, फालतू चिंता टाळा. मेडिटेशन, शांत संगीत, योग यांचा आधार घ्या. काहींना पाठीचा त्रास, डोकेदुखी किंवा स्किन रिलेटेड इश्यू होऊ शकतात, त्यामुळे वेळेवर लक्ष द्या.
मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात थोडी उदासीनता येऊ शकते, पण जर योग्य रुटीन ठेवलं, डिस्ट्रॅक्शन कमी केलं तर तुमची ग्रॅस्पिंग पॉवर फारच चांगली आहे, तीच तुम्हाला यश मिळवून देईल. रक्षाबंधनाचा काळ म्हणजे एक सुखद अनुभव देणारा काळ असणार आहे. एक नवं रूप, नवं विचार आणि नवी दिशा मिथुन राशीच्या लोकांनी आता स्वतःच्या आत डोकावून बघायचा आहे आणि नवा आरंभ करायचा आहे. मित्रांनो, सगळं ठरलेलं आहे, पण युनिव्हर्स आता तुम्हाला जागं करायला निघालंय. तुमचं नशीब आता बदलणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःला स्वीकारावं लागेल, बदलावं लागेल. स्वप्न, संकेत, विचार आणि निर्णय सगळं आतून येईल. फक्त स्वतःचं ऐकायला शिका. हे होतं मिथुन राशीचं रक्षाबंधनानंतरचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.